Hello friends, English with Komal या चॅनलवर मी मी तुम्हा सर्वांचं स्व खूप खूप स्वागत करते. माझं नाव कोमल. आज आपण शिकणार आहोत की आपण आपलं सेल्फ इंट्रोडक्शन कसं करावं. सर्वात पहिले सेल्फ इंट्रोडक्शन म्हणजे काय हे आपल्याला माहिती करून घ्यायला पाहिजे. तर सेल्फ इंट्रोडक्शन म्हणजे स्वतःचा परिचय. जेव्हा कोणी आपल्याला आपल्याबद्दल विचारतं, त्यावेळेस आपल्याला आपलं सेल्फ इंट्रोडक्शन द्यावं लागतं. म्हणजे की आता मी माझं इंट्रोडक्शन दिलं दिलं जसं की "My name is Komal." तर मग मी हे माझं थो थोडक्यामध्ये फक्त माझ्या नावाचं इंट्रोडक्शन दिलेलं आहे. तर आपल्याला सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये इंग्लिश आपलं इंटरव्ह्यूला किंवा कुठे स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये जेव्हा विचारलं जातं, तेव्हा आपल्याला इंट्रोडक्शन द्यावं लागतं. तर ते शिक्षक जेव्हा सांगतात की तुम्ही इंट्रोडक्शन द्या तुमचंवालं, तर तुम्हाला कधी कधी जमत नाही. तर ते आपण आज शिकणार आहोत. तर सर्वात पहिले सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला आपल्याला समोरच्याची, जो कोणी असेल, आपला शिक्षक किंवा इंटरव्ह्यूअर बॉस कोणी असेल, त्यांची परवानगी आपल्याला घ्यावी लागते. त्यामध्ये आपल्याला let me let me introduce myself" अशा प्रकारे आपली सुरुवात असायला पाहिजे. त्यामध्ये आपण इतरांना विचारतो की मी आप माझ्या नाव माझ्या इंट्रोडक्शनचं सुरुवात करत आहे. तर मग त्यानुसार आपण आपले पुढची प्रोसिजर करतो. तर नेक्स्ट स्टेपमध्ये आपण आपलं नाव सांगायचं असतं. तर स्टार्टिंगमध्ये आपण जसं विचारलं की "Let me introduce myself", आपण परवानगी घेतलेली आहे व त्यानंतर आपण आपल्या नावाला सुरुवात करतो की माझं नाव असं असं आहे, म्हणजे माझं नाव कोमल आहे. तर त्यामध्ये आपण इंग्लिशमध्ये कसं बोलणार? "My name is Komal Shinde from Shrirampur." तर हे आपल्या नावाच्या लगेचच आपल्या गावाचा किंवा ते काही जिल्हा, आपला जो मेन ठिकाण असतो, त्याचं प्लेसचं नाव आपण सांगायचं असतं. त्यानंतर आपण आपल्या शिक्षणाबद्दल माहिती द्यायची असती. म्हणजे जसं की तुमची समजा आता सम एस एस सी झालेली, एस एस सी म्हणजे दहावी, तर दहावी झालेली आहे. तर "I completed my S S C from that this school." मग ते आपल्या स्कूलचं नाव तिथे मेन्शन करायचं असतं. तर तर वाक्य कसं तयार होईल? "I completed my school education from S S C education school education from M B Vidyalaya, Ozarmi." तर अशा प्रकारे आपलं सेंटेन्स तयार होईल. जर तुमचं पुढचं काही शिक्षण असेल तर तुम्ही तेही टाकू शकता किंवा तुम्ही ते स्किप करू शकतात. जर तुम्हाला तुमचं आणि तुम्हाला तुमचं करंट शिक्षण दे देखील सांगायचं आहे. जर तुम्ही इंटरव्ह्यूला जर असाल तर तुमची डिग्री कंप्लीट असेल, तर मग "I have completed my bachelor's degree in", म्हणजे तुमचं जे काही डिग्री असेल आणि कोणतं जे स्पेशलायझेशन स्पेशलायझेशन जे असेल ना, तर आपण त्याच्यामध्ये आपण टाकायचं असतं. आणि नेक्स्टमध्ये आपल्याला आपलं कर्स पर्स्युइंग डिग्री आपण सांगितली, तर आपल्याला नेक्स्टमध्ये आपल्याला स्ट्रेंथ सांगायची असेल. स्ट्रेंथ म्हणजे आपल्या.
ताकद. तर आपली ताकद काय आहे ती आपण इतरांना सांगायचं. जसं की my strengths are active learning, reading or hardworking, multitasker. There are so many hobbies ca- uh, strengths can be included in it. So we have to add it on in. तर मग आपल्याला आपले जे काही स्ट्रेंथ आहे ते आपण त्यामध्ये टाकू शकतो. जसं की तुमचं काही वेगवेगळे स्किल असतील, त्यासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. नेक्स्ट आहे आपलं माय हॉबीज. तर मग आपण नेक्स्ट याच्यामध्ये आपलं माय हॉबीज हे टाकायचे असतात. तर माय हॉबीजमध्ये तुम्हाला जे काही आवडतं, म्हणजे काहींना सिंगिंग करायला आवडती, डान्सिंग करायला आवडती, रीडिंग करायला आवडती, तर आपण ते सर्व काही त्यामध्ये टाकायचं असतं. तर समजा मी जर आता वाक्य तयार करते, my hobbies are reading novels, reading story books, no reading sorry listening music and playing badminton. तर ह्या माझ्या हॉबीज झाल्या. तर आपण यानंतर आपल्याबद्दल अजून काहीतरी थोडं तुम्हाला वाटलं सांगायचं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काय करणार आहात किंवा काय करत आहात, तर त्यासाठी तुम्ही तुमचं शॉर्ट टर्म गोल आणि long term goal. Short term goal म्हणजे आपण थोड्या वेळ वेळामध्ये काय आपल्याला अच आपल्या आयुष्यामध्ये अचीव करायचं आहे, तर ते आपण त्यामध्ये सांगायचं. म्हणजे आता सध्याला तुम्ही जर समजा शिक्षण करत असाल, तर त्यामध्ये तुमचं शॉर्ट टर्म गोल हा तुमचं शिक्षण पूर्ण करण्याचा असेल, तर मग तुम्ही या वाक या वाक्याला इंग्लिशमध्ये कसं कन्वर्ट करणार? My short term goal is to complete my education. तर आपलं वाच वाक्य असं होईल. आणि आपलं लाँग टर्म गोल म्हणजे आपण जास्त दीर्घकाळामध्ये आपल्याला कोणता गोल अचीव करायचा आहे, तर तो आपण आपल्यासमोर सांगायचा आहे. तर हेच वाक्य इंग्लिशमध्ये कसं करणार? My long term goal is to become a successful person. जर तुमचं तुम्हाला काही असं तुम्ही ठरवलं नसेल की तुम्हाला काय बनायचं आहे, जर तुम्हाला काही बनायचं असेल तर तुम्ही ते डायरेक्टली सांगू शकता की my lo long term ग goal is to become a cricketer. वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे गोल असतात. तर आपण जर माहिती नसलं ना, सरळ सरळ आणि सोपं पद्धतीने my long term goal is to become a successful person असा आपल्या इंट्रोडक्शनच्या शे पहिल्यापासून तो सुरुवातपर्यंत असते. आणि शेवटी आपल्याला thank you बोलणं हे विसरायचं नाही. आणि आपल्या पूर्ण त्याचंवाला आपल्याला सारांश एका खटी घ्यायचा आहे ना, म्हणजे आपल्याला सा म्हणजे ते म्हणतात ना, समरी अप करायचं आहे ना, त्यासाठी म्हणायचं that's all about me. तर मग हे बोलल्याच्या नंतर आपण thank you म्हणून आपल्या इंट्रोडक्शनला एंडिंग करू शकतो. तर मग मी तुम्हाला एक डेमो म्हणून माझा इंट्रोडक्शन देते.
तर हा एक रिटन फॉर्ममध्ये असलेला self introduction oblique माय सेल्फचा एक छोटासा सॅम्पल आहे. तुम्ही वाटलं तर तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट घेऊ शकता.
So let me introduce myself. I am Komal Shinde from Shrirampur. I completed my S S C education from M B Vidyalaya Ozarnik and I, com- I have completed my H S C education from B R K K College, Shrirampur. I have done my B A in English Honors in R B N B College, Shrirampur. My strengths are working hard, active learning and self-motivated and multitasker. My hobbies are reading novels, reading short stories, listening to music, dancing, playing a part badminton. These are my hobbies. And my short-term goal is to complete my education, and my long-term goal is to become a successful person or a YouTuber. So that, that's all about me. Thank you. तर अशा प्रकारे आपण आपल्या इंट्रोडक्शन हे देऊ शकतो. So friends, don't forget to subscribe my channel. म्हणजेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि तुम्हाला जर काही क्वेरीज असल्या तर तुम्ही मला विचारू शकता. Thank you for watching my channel. Thank you.